कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार सर, हरीश कांबळे माझं नाव आहे. आपण जेवढ्या काही तेल बिया ओळखतो ना तेवढं तेल काढलं जातं. वरती शेंगदाणे टाकले, खाली ताबडतोब मिनिटामध्ये तेल यायला चालू होतं. असे एक किलो शेंगदाणे भरून टाकले, बारा मिनिटं वेळ लागतो. चारशे ते पाचशे ग्रॅम तेल तयार होतं साहेब. चम्मचमध्ये तेल येतं, पुढं त्याचा फायबर होतो. हा निघलेला फायबर तुम्ही भाजी, चटणीत, गिरवीत, लाडू, चक्कीत वापर करता येते. जिथं तुम्ही शेंगदाण्याचा कूट म्हणून वापर करता तिथं वापर करताय साहेब. याला आटा चक्कीसारखी कुठली चाळणी बदलायची गरज नाही, कुठली सेटिंग करायची गरज नाही, काहीच करायची गरज नाही. बघा आता तुम्ही शेंगदाण्याचं काढलंय, नंतर तुम्हाला वाटलं तीळ बारीक आहे, तिळाचं काढायचं, डायरेक्ट तीळ टाकायचं आहे. याच्यात नॉनस्टॉप तुम्ही पंचवीस ते तीस किलो शे- बिया क्रॅश करू शकता, जेवढ्या पण तुम्ही ओळखता तेवढ्या. त्याला आयलिंग ड्रेसिंग मशीनला कुठला कुठला पार्ट नाही. तेल काढणं झाल्यानंतर फक्त एक रॉड आहे, तेवढा क्लीन करायचा. जसं घरात आपण भांडे वॉश करतो तसं वॉश करायचं आहे. स्टेनलेस स्टीलमध्ये थ्री झिरो फोर मध्ये गंजत नाही, तुटत नाही, खराब होत नाही. याची किंमत आहे साहेब अठ्ठावीस हजार पाचशे, डिस्काउंट करून चोवीस हजार पाचशे, चार हजारचा डिस्काउंट आहे. रेग्युलर मशीनला वॉरंटी एक वर्ष असते, तर प्रदर्शनामध्ये बुकिंग केलं तर दोन वर्ष वॉरंटी भेटते आणि चार वर्ष घरपोच सेवा फ्री भेटते साहेब. Home delivery free. दीड तासाला एक युनिटचा खर्च होतो साहेब. महिन्यात तुम्ही वापर करण्यावर, महिन्यात किती तास वापर करता त्याच्यावर.